झाली, झाली, झाली. हे बघ, हे बघ. Lock, lock, lock.
किती लॉक मोठा आहे.
नाही, नाही, झालं, झालं पिल्लू.
झालं ग, झालं, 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 झालं.
झालं, झालं, झालं. नाही रडली.
काहीच नाही.
नाही काय? अगं बाई, मला असं वाटलं रडलीच की काय.
हा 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 रिमोट, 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 रिमोट.
नाही, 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 नाही पिल्लू, नाही. अगं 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 अगं.
थांब ना बाई, थांब ना बाई, थांब ना बाई, थांब ना बाई.
गोल गोल घे.
Remote, remote, remote.
अगं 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 अगं.
झाली.
झाली, झाली पिल्लू, झाली, झाली.
झाली, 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 झाली. याच्या त्याच्या पटकन काम थोडी होतं ते.
नाही, झालं ना पिल्लू. आई, तू तिला थोडस हे कर ना. झालं, झालं, झालं. घे घे, थोडीशी कडेवर घे. नाही, रडू नाही ना, रडू नाही ना स्वानंदी. झाली, झाली, झाली. Done, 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 done.
हे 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 टीव्ही पाय, टीव्ही पाय, टीव्ही.
हा, झालं. हाय, घाबरली, घाबरली. किती छान गोल गोल झाला, छान. थांब थांब थांब. हो, तुझे हेअरस्टाईल, हेअरस्टाईल. अरे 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 अरे, इतकं तर तिची किती ब्युटिफुल हेअरस्टाईल केलेली आहे. <laughs> छान केली, छान. हो, इकडे बघ, मी तुला कडेवर घेतलं. <laughs> तिकडे बघ ना पिल्लू, बघ ना, तुझी हेअरस्टाईल दाखव रे पिल्लू. हे बघा, बॅक साईडने मस्त गोल. ऐक, ऍपल कट केली, ऍपल कट. अगं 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 अगं, <laughs> व्हिडिओ काढत आहे म्हणून एवढं चालू. अगं, व्हिडिओ काढू दे ना. अगं, व्हिडिओ काढू दे ना. अगं अगं, व्हिडिओ काढू दे ना. अगं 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 अगं. खूपच मूर्ख आहे ना. अगं, हे खूपच छान हेअरस्टाईल केली स्वानंदीची. किती रडली ते तर तुम्ही बघू शकता. आणि इथे आवाज येत असेल तुम्हाला तर इथे भागवत कथा चालू आहे, देवी पुराण, तिथला आवाज आहे, कीर्तन चालू आहे तिथे. आणि स्वानंदी अर्धी कटिंग होईपर्यंत तिची छान मस्त हसत खुसत होती आणि तिला कळलं मग थोड्याच वेळात की काहीतरी आपल्यासोबत होत आहे आणि मग ती रडायला लागली. तसं तर यांनी भरपूर ठिकाणी नेलेलं आहे तिला आणि ती भयानकच रडलेली आहे. महत्त्वाची गोष्ट म्हणजे एक आमच्यासोबत खूप म्हणजे चांगलं झालं. आम्ही, माझी मावशी आहे ती, जिथे आम्ही हिची कटिंग करायला गेलो होतो.
पार्लर आहे तिचं, खूप मोठं पार्लर आहे, परतवाड्यातील नंबर 1 पार्लर आहे तिचं, श्री गौरी ब्युटी पार्लर. आणि तिने अगदी 2 मिनिटात फक्त तिची हेअरस्टाईल केलेली आहे, म्हणजे हेअरस्टाईल म्हणजे हेअर कटिंग केलेली आहे फक्त 2 मिनिटात. एवढी फास्ट केली तरी तरी ती 2 मिनिटात एवढी रडली माझी स्वानंदी की भयानक. तर चला, आता तिची जेवायची वेळ झालेली आहे. स्वानंदीला जेवण करवते थोडंसं आणि तिला झोपून द्यावं लागते, कारण 9 वाजलेले आहेत संध्याकाळचे, रात्रीचे.
मी ज्यासाठी थांबली होती ते फायनली देवी पुराण संपलेलं आहे आता आणि त्याचंच जेवण होतं. शेवटचा दिवस होता सातवा आणि तिथे छान मस्त जेवण पण होतं सप्ताह संपल्यानंतर. आणि स्वानंदी छान मस्त तिथे रमली होती, खूप छान वाटत होतं तिला. सकाळ संध्याकाळ ती देवी पुराण वगैरे ऐकायला येत होती आणि हरिपाठालासुद्धा येत होती. फायनली आता त्याचं जेवण होतं आणि जेवायला काय काय होतं तर बघा, मस्त बुंदी होती, डाळभाजी होती, भात होता, पोळी होती. खूपच टेस्टी असं जेवण होतं आणि आम्ही जेवण केलं. स्वानंदी एकटीच होती आमच्यासोबत, ती खूपच वळवळ करत होती, तिला सांभाळून जेवण करावं लागलं. आणि इतकं छान तिथे मंदिर बांधण्यात आलेलं आहे कांडलीमध्ये, खूपच छान गणपती बाप्पाचं मंदिर बांधलेलं आहे. बाजूलाच मस्तपैकी विठ्ठल रुक्मिणी आहे आणि बाजूलाच ज्ञानेश्वर माऊलीची पण मूर्ती आहे. खूपच छान मंदिर वाटलं मला तर, इतकं प्रसन्न वाटत होतं तिथे, तिथून निघावंच वाटत नव्हतं, इतकं करमत होतं त्या मंदिरामध्ये. आणि कितीतरी वर्षानंतर मी त्या मंदिरामध्ये गेली होती, तर मला खूप छान वाटलं आणि खूप मोठं बांधलं आता ते मंदिर. तर चला, हाच होता आपला आजचा व्लॉग. कसा वाटला तुम्हाला मला कमेंट्स करून नक्की कळवा. आता सप्ताह झालेला आहे, आम्ही आता लगेचच निघणार आहोत हिंगणघाटसाठी, तर तेही व्लॉग येतीलच. तर नक्की सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला आणि येणारे व्लॉगसुद्धा एन्जॉय करा. आणि व्हिडिओ तुम्हाला थोडा जरी आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक केल्याशिवाय अजिबात जाऊ नका. Thank you so much all of you. Thanks for watching. Thank you.